नमस्कार. आता प्रतिमा घरी येते आणि हॉस्पिटलमधले मध्ये घडलेला सगळा प्रकार रवीराजला सांगत असते. प्रतिमा रवीराजला सांगते की पूर्णाजींनी अर्जुनकडून वचन घेतलं आहे की तो तन्वीशीच लग्न करेन, पण अर्जुनला तर तन्वीशी आपल्या लग्नच करायचं नाहीये, अर्जुनचं सायलीवर प्रेम आहे. तेव्हा रवीराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो, काय म्हणजे अर्जुनला तन्वीशी लग्न करायचंच नाहीये? मग हे सुभेदार कशाला तयार झाले? आधीच मला विचारलं नाही की लग्नाला तयार हो म्हणून, मी आधीच होकार देऊन बसलो आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, अहो सायली आली होती हॉस्पिटलमध्ये आणि तिने ते सर्व ऐकलं आणि तिला खूपच वाईट वाटलं आणि तिथून ती निघून जात असताना तिची आणि माझी भेट झाली आणि तिने मला सांगितलं की आता आमच्या दोघांचं काहीच होऊ शकत नाही, कारण आता अर्जुन सर आणि मी कधीच एकत्र येऊ शकत नाही. अर्जुन सरांचं आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम आहे, पण आम्ही एकत्र नाही येऊ शकत. आणि मग मी पूर्णाईंना भेटायला गेले तेव्हा बघितलं तर अर्जुनने वचन दिलं नव्हतं, तर तन्वीने अर्जुनचा हात पूर्णाईंच्या हातात ठेवला आणि म्हणाली, दिलं अर्जुनने वचन. आणि अर्जुनच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होतं त्याचं सायलीबद्दलचं प्रेम आणि त्याला तन्वीशी लग्न करायचं नाहीये हे सुद्धा दिसत होतं. तो अजिबात या निर्णयाने खुश नव्हता. मला तरी असं वाटतंय की अर्जुनची तन्वीशी लग्न करण्याची इच्छा नाही आहे आणि त्याचा तन्वीवर प्रेम नाही तर सायलीवर प्रेम आहे. त्यामुळे दोन प्रेम करणाऱ्या जीवांना आपण एकत्र आणलं पाहिजे आणि सायली आणि अर्जुनचंच लग्न झालं पाहिजे असं मला वाटतंय. तेव्हा रविराज म्हणतो, अगदी बरोबर आहे प्रतिमा, कारण प्रेम नसताना तन्वी आणि अर्जुन हे संसार कसं करणार? संसार करूच शकत नाही, कारण तिघांची आयुष्य खराब होतील. त्यामुळे नाही, आपण अर्जुन आणि तन्वीचं लग्न नाही तर सायली आणि अर्जुनचं लग्न लावायचं. तर आता प्रतिमा आणि रविराज तर सायली आणि अर्जुनच्या लग्नाला तयार झाले आहेत. आता त्याप्रमाणे दोघंही पावलं उचलणार आहेत, प्लॅनिंग करणार आहेत. तर इकडे हॉस्पिटलमधून आलेल्या सायलीला कुसुमताई विचारते, काय झालं ग, कशा आहेत पूर्णाई, बघितलंस का तू त्यांना? तेव्हा सायली म्हणते, पूर्णाई बऱ्या आहेत कुसुमताई, पण आता सगळं संपलं. आता मी त्यांच्या घरात कधीच जाऊ शकत नाही, कारण माझं आणि अर्जुन सरांचं आता नातंच संपलं आहे. तेव्हा कुसुमताई म्हणते, काही काय बोलते सायली तू? तेव्हा सायली म्हणते, हो कुसुमताई, अगं तिकडे ते सर्वजण प्रिया आणि अर्जुन सरांचं लग्न ठरवतायत आणि आता तसं पूर्णा आजीने अर्जुन सरांकडून वचन देखील घेतलं आहे. तेव्हा कुसुम म्हणते, अर्जुनने वचन दिलं सुद्धा? तेव्हा सायली म्हणते, नाही, त्यांचा नाईलाज होता, त्यांनी नाही दिलं, पण ह्या नालायक प्रियाने अर्जुन सरांचा हात उचलून पूर्णाईंच्या हातावर ठेवला आणि पूर्णा आजीला ते खरं वाटलं. अर्जुन सरांनी स्वतःहून हात ठेवलाच नाही. तेव्हा कुसुम म्हणते, ही प्रिया पण ना, असं वा वाटतंय तिला जाऊन चांगलं सनसनीत थोबडवावं. खरंच नको तिथे माती खात असते, काय गरज होती तिला असं वागायची. सायली रडत असते, कुसुमताई संपलं आता सगळं, सगळं संपलं. तेव्हा कुसुम म्हणते, उठ, काहीही संपलं नाहीये आणि अर्जुन प्रियाशी लग्न करेल असं तुला वाटतंय? अजिबात नाही, तो सुद्धा काहीतरी नक्की करणार. अगं लग्न होणार ते तुझं आणि अर्जुनचं. सायली म्हणते, बरोबर आहे, आता ठरलं तर मग लग्न होणार ते माझं आणि अर्जुन सरांचंच. तर आता कुसुम आणि सायलीने देखील दोघांचं, अर्जुन आणि सायलीचं लग्न करण्याचं प्लॅनिंग केलं आहे. आता या सगळ्यांच्या प्लॅनिंगला यश येणार. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.